महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीनं महाआरोग्य शिबिर संपन्न. वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीनं बाभुळगाव सर्कल येथे महाआरोग्य शिबिर संपन्न झालं. वसमत विधानसभेच्या 17 सर्कलमध्ये आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीनं महाआरोग्य शिबिर घेण्यात येणार आहे. काही दिवसापूर्वीच आसेगाव सर्कलमध्ये महाआरोग्य शिबिर संपन्न झालं, तर हे दुसऱ्यांदा बाभुळगाव सर्कल येथे महाआरोग्य शिबिर घेण्यात आलं आहे. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांनी सेवा दिली. या महाआरोग्य शिबिरामध्ये कर्करोग तपासणी, टीबीची तपासणी, हाडांच्या तपासण्या, दमा, नेत्ररोग, दंतरोग, कान, नाक, घशाचे आजार, बालरोग, रक्तांच्या तपासण्या यांच्या अनेक आजारांवर महाआरोग्य शिबिरामध्ये तपासण्या आणि उपचार करण्यात आले. सर्व आजारांवर मोफत औषध गोळ्याही देण्यात आल्या. आमदार राजूभैया नवघरे यांनी वसमत विधानसभेतील नागरिकांचं आरोग्य धष्टपुष्ट राहण्यासाठी अनेक वेळा महाआरोग्य शिबिर घेतलं, तर हजारो महिला पुरुषांच्या डोळ्यांचं ऑपरेशन, महिलांच्या गर्भपिशव्यांशी ऑपरेशन, तर दिव्यांगांना साहित्य वाटप असे विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. वसमत विधानसभेतल्या 17ही सर्कलमध्ये महाआरोग्य शिबिर घेण्यात येणार आहे. या शिबिराचं नियोजन आमदार राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळूमामा ढोरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. तर शिबिर यशस्वी होण्यासाठी आमदार राजूभैया सेवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, बाभुळगाव सर्कल येथील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी खूप सारी मेहनत घेतली.
महाराष्ट्राचे प्रतिभाशाली उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त बाभुळगाव सर्कल येथे महाआरोग्य शिबिराचे आयोजन वसमत तालुक्याचे विद्यमान आमदार यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. या शिबिरामध्ये लहान बालकापासून ते वयोवृद्धापर्यंत सर्व तपासण्या मोफत देण्यात आलेल्या आहेत. तसेच या शिबिरामध्ये ECG तपासणी आणि एक्सरे तपासणी देखील मोफत देण्यात आलेली आहे. या शिबिराच्या अनुषंगाने बाभुळगाव सर्कल येथील सर्व पंचक्रोशीतील नागरिकांना याचा लाभ घेता आला. या लाभामध्ये ज्या काही पेशंटची तपासणी करण्यात आली, त्या पेशंटचे तपासणीपासून ते शस्त्रक्रियापर्यंत सर्व महाआरोग्य शिबिर यांच्या नियोजनातून शस्त्रक्रिया देखील करण्यात येणार आहेत.
या कार्यक्रमाचे उद्घाटन
या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक माननीय आमदार राजूभैया नवघरे, तसेच अध्यक्ष, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय तानाजी बेंडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. तसेच या कार्यक्रमासाठी तालुक्यातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती तसेच राष्ट्रवादी पक्षाचे सर्व नेते या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यांच्या उपस्थितीखाली हा कार्यक्रम झाला. गावातील बाभुळगाव सर्कलमधील बाभुळगाव या प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटन गेल्या एप्रिल महिन्यामध्ये झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली झाले. बाभुळगाव गावातील सरपंच ज्ञानेश्वर नवघरे तसेच पोलीस पाटील उद्धव ढोरे आणि गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती यांनी पुढाकार घेऊन या कार्यक्रमाला पुढाकार दिला. तसेच या कार्यक्रमाचे सर्व आयोजन नियोजन बालूमामा ढोरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले आणि तसेच गावातील गजानन नवघरे, नागेश काका नवघरे, गजानन भाऊ ढोरे वाखारीकर तसेच गावातील बाळासाहेब गरुड, गावातील अनेक भागवत मामा ढोरे आणि इतर सर्व गावकऱ्यांनी पुरेपूर प्रतिसाद दिला. त्यामुळे हे शिबिर चांगल्या पद्धतीने पार पडले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.